त्यांनी थोडं मुरुम टाकलं एसटीला, मग काय अडचण नाही, जाऊ शकता ना. ठीक आहे, पाठवा तुमचा माणूस पाठवा मॅडम आता इथं. आज या ठिकाणी ढगेवाडी गावाजवळ ढगेवाडी गावातील आणि ऐतवडे बुद्रुक गावातील पंचक्रोशीतील लोकांनी रस्ता रोको केलेला. तो रस्ता रोको मेन ह्याच्यासाठी केला की गेली 10 ते 15 दिवस झालं शिराळ्यावरून येणारी ST या ठिकाणी आज थांबलेल्या ST येत नाही, कारण ST डेपोतनं कारण सांगितलं जातं की रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी काम चालू असल्यामुळे ST येऊ शकत नाही. पण गेली 10 दिवस झाले इथले ढगेवाडी असेल, ऐतवडे बुद्रुक पंचक्रोशीतील मुलं शाळेला गेलेले नाहीत किंवा शाळेला जा येण्यासाठी त्यांना प्रचंड त्रास होत आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की एक मोठं आंदोलन इथं उभा करायचं ना. आज आम्ही इथं गेली 1 तास झालं रस्ता रोको केला आहे आणि आता इथं त्या ठिकाणी ST महामंडळाचे प्रतिनिधी आणि ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलंय रस्ते विभागाचे कंत्राटदार या ठिकाणी अधिकारी प्रशासकीय आलेले आहेत. आम्ही त्यांच्याशी इथं या ठिकाणी या विषयावर बोलणी करणार आहे. पण आम्हाला जर इथं व्यवस्थित न्याय मिळाला नाही आणि हा रस्ता उद्यापासून जर ST साठी खुला झाला नाही आणि ST जर आली नाही तर आम्ही ST डेपोमध्ये जाऊन तिथं आंदोलन करणार. ST डेपोला जिथं अडचण आहे तिथं कंत्राटदारांनी किंवा या ज्यांनी या रस्त्याचं काम घेतलंय किंवा प्रशासनानं इथल्या त्या STचं जिथं जिथं त्यांचं म्हणणं अडचण आहे त्या अडचण त्यांनी 1-2 दिवसात त्या ठिकाणी पूर्ण करावी आणि त्यातनं जर मार्ग नाही निघाला तर ST वाले सुद्धा मुद्दाम कारण सांगत आहेत, कारण सगळ्या बाकीच्या गाड्या ये जा करत आहेत आणि STलाच काय अडचण आहे, म्हणून आम्ही डेपोमध्ये जाऊन त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू. आमचा जर हा प्रश्न इथं मार्गी नाही निघाला तर. धन्यवाद.
महाराजा नंदकुमार माने. मी इयत्ता 6वी इथे शिकते. गाव कारवे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. गेले काही दिवस, मागल्या महिन्यात 16 तारखेपासून शाळा चालू झाली, तेव्हापासून एसट्या चालू झाल्या नाहीत.
एसट्या 4 दिवस चालू होतात आणि बंद होतात. अशी आमची विनंती आहे की एसट्या चालू कराव्या. जर करणार नसल्या तरी शासनाने ही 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 नोंदवावी आणि ही बाकी सगळी वाहने जातात, पण एसटीची काय अडचण आहे जायची? धन्यवाद.
रोल. हा, बोल.
नमस्कार, माझे नाव अक्षदा निवास माने. मी राहणार कारव्यात. मी आता सातवीमध्ये शिकत आहे. मी महामंडळाला ही विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर एसट्या पाठवाव्या आणि जर त्यांनी एसट्या पाठवल्या नाही तर आमच्या ह्या सर्व सर्व पोरींचं हे एकच मत आहे, जर तुम्ही एसट्या पाठवणार नाही तर ह्या सर्व मुलींच्या खात्यांवर 2000 तुम्ही पाठवून द्या.
कशासाठी पाठवून द्या?
आम्हासनी या जायला पाठवून द्या तुम्ही किंवा पाठवा.
आणि ST वेळेत येत नाही. 10ची ST 10:30ला गावात येते आणि 11ला आम्ही स्टँडवर जातो आणि तिथून पुढचा प्रवास आमचा पायी होत असतो. मग पास दिल्यानंतर वेळेचं सोडा हो, पास दिल्यानंतर एसट्या काय येत नाहीत. पास दिल्या की 4 दिवसात एसट्या बंद. मग आम्ही शाळेला जायचं की नाही? आजकाल 10वी 12वीचे मार्क्स बघितल्याशिवाय कुठेही चांगल्या नोकऱ्या मिळत नाहीत. मग त्यासाठी आम्हाला शाळा किंवा कॉलेज ला गेलंच पाहिजे ना. मग ते जाण्यासाठी राष्ट्रीय परिवहन महामंडळानं आम्हाला एसट्या लवकरात लवकर ताबडतोब उद्यापासून सुरू करून द्याव्यात ही आमची विनंती. Thank you. नमस्कार, माझे नाव प्रणोती निवास पाटील आहे. मी कारवे या गावची मुलगी आहे आणि मी शिराळ्यात 9वीच्या वर्गात शिकत आहे. तर 16 तारखेला शाळा सुरू झाली होती, तेव्हापासून रस्त्याचं जे खोदकाम झालं आहे त्यामुळे आमच्या शाळेची जी अडचण आहे ती प्रशासनानं सोडवावी. जर एवढी अवजड वाहनं या रस्त्यावरून जाऊ शकतात तर एसटीच कशी काय अडकून पडू शकते? आणि हा आमचा जो सर्वात मोठा प्रश्न आहे तो प्रशासनानं सोडवावा ही विनंती.
शासनानं शिराळा ते आष्टा रस्ता मंजूर केला, ठेकेदाराने ठेका मंजूर करून घेतला, परंतु शासन अधिनियमाप्रमाणे महसूल अधिनियम आहे, त्या नियमानुसरून ज्यांची जमीन जाते, एक गुंठा गेली तरी त्या एक गुंठा जमिनीचा त्यांना भरपाईही मिळालीच पाहिजे. त्याचप्रमाणे जी काही झाडं तोडली जातात शेतकऱ्यांची, त्या झाडाचा जो मोबदला आहे, फळझाड असेल तर त्याचा वेगळा दर आहे, साधं झाड असेल तर त्याचा वेगळा दर आहे, पण याची कोणतीही नोटीस शेतकऱ्यांना न देता, कदाचित शासनाची त्यांना खूप मोठा सपोर्ट असेल, त्याच्या जोरावर त्यांनी महसूल अधिनियम पायाखाली तुडवले गेलेले आहेत. ही अतिशय खेदजनक बाब आहे. ज्याप्रमाणे घटना पायाखाली तुडवली जाईल असं म्हणतात, त्या पद्धतीनं यांनी महसूल अधिनियम हे पायाखाली तुडवले जात आहेत आणि शेतकऱ्यांचं गळपेची केली जाते. ही अतिशय धिक्कारात्मक बाब आहे. म्हणून शासनानं तात्काळ ज्यांच्या जमिनीचा गुंठा गेला असेल, ज्यांचं एखादं झाड गेलं असेल तर त्याचं तात्काळ त्यांना नोटीस देऊन त्यांना त्याची भरपाई देण्याबाबत कारवाई करावी ही विनंती.
कॉन्ट्रॅक्टर काम चालू पहिल्यांदा केलं. आम्हाला शेतकऱ्याला विश्वासात घेतलं नाही. रस्त्याची झाडं असणारी शेजारची सगळी झाडं तोडली, पूर्व कुठलीही कल्पना नाही आणि रस्त्याचं काम चालू केलं. ह्या दुरावस्था शेतकऱ्याची झाल्या. त्या शेतकऱ्याच्या दुरावस्थेला जबाबदार कोण? आज शासन कॉन्ट्रॅक्टर कुठलाही विचार करून झाला आहे आमचा. आता ST बंद बरेच दिवस झाला आहे. शाळा मुलं शाळेत जायची यायची कशी? शिराळा वा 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 इस्लामपूरला जातात, त्या मुलं यायची जायची कशी? कुठलाही विचार न करता तिने आम्हाला ST बंद केली, तर ती ST त्वरित चालू करावी ही विनंती.
आम्हाला रोज जायला लागतंय चालत म्हणावं 7-8 किलोमीटर.
नमस्कार, मी अंजली नमस्कार, मी अंजली प्रकाश पाटील.
हां.
मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे आणि कारवे ते शिराळा ST चालू रस्त्यामुळे ST चालू होत नाही आणि आमच्या शिक्षणाचं खूप नुकसान होत आहे आणि ST चालू झाली पाहिजे एवढंच आम्ही बोलू शकतो. लवकरात लवकर ST चालू झाली पाहिजे.
ST कशामुळे बाळा बंद झाली?
रस्त्यामुळे ST बंद झाली आहे.